नहीं, ठीक है, एनसीपी के लीडर, हमारे लीडर एकनाथ शिंदे साहब और बीजेपी के लीडर देवेंद्र जी, ये सब लोगों से बात करके ये ठीक है, फैमिली में इधर उधर होते रहता है, पार्टी हम फैमिली करके चलाते हैं, तो ये तीन हमारे जो लीडर लोग हैं वो बैठ के उसके ऊपर मार्ग निकालेंगे.
सर, एक लंबे समय हो गया लेकिन
तानाजी सावंत देखील नाराज आहेत.
झालं झालं झालं.
सर, एक लंबे समय हो गया लेकिन पोर्टफोलियो डिस्ट्रीब्यूशन अब तक नहीं हो पाया।
2 दिन में आपको पता चलेगा कि किस मंत्री के पास कौन सा पोर्टफोलियो है.
सर, देरी क्यों है?
तो देरी कहाँ है, देरी कहाँ है?
तो शपथ विधि के बाद भी आपको 2 दिन लग रहे हैं और जीत की हासिल करने के बाद लगभग 2 से 3 हफ्ते।
नहीं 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 नहीं, आप 5 बरस पहले का जो सिनारियो है वो देखते ही नहीं है. 5 बरस पहले जो अलायंस का सरकार आया था, जो गठबंधन का सरकार आया था, वो गठबंधन था भाजपा और शिवसेना. उनके 166 एमएलए चुन के आए थे. 36 डे के बाद, 25-36 दिन के बाद में कांग्रेस के साथ युति हो गई और हमारी पहले वाली शिवसेना उनके साथ चली गई, तो उसका आप उल्लेख भी नहीं करते. अभी चुनाव होने के बाद, रिजल्ट होने के बाद 10 दिन के अंदर ये एक गठबंधन यानी फॉर्मेशन हुआ है. कल शपथ विधि हुआ है, कल शपथ विधि कल 8 बजे खत्म हुआ है, अभी 12-14 घंटे हो गए, तो आज के दिन और कल के दिन हो जाएगा ना पोर्टफोलियो.
सर, तानाजी सावंत सहित प्रकाश
किसी प्रकार की नाराजगी नहीं?
नाराजगी
सुर्वे काही आमदार आहेत ज्यांनी तर स्पष्ट सांगितले की आम्ही आता मग राजीनामा द्यायची सुद्धा तयारी ठेवतोय. आम्ही शिंदे साहेबांना
नाही. मला असं वाटतं की शिंदे साहेबांवर सगळ्यांचा विश्वास आहे. शिंदे साहेबांनी देखील, मी अगदी स्पष्टपणानं सांगतो की आज मंत्री जरी मी असलो तरी एक शिवसैनिक म्हणून काम करतो, परंतु माझ्या सहित आमच्या सगळ्या आमदारांना त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये जर कोणी विकासात्मक ताकद दिली असेल, माझ्या मतदारसंघामध्ये आजपर्यंत सगळ्यात जास्त पैसे मी 100 कोटी रुपये मागच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये मी आणले. पण याच अडीच वर्षामध्ये मी माझ्या मतदारसंघामध्ये जवळजवळ 1,500 ते 2,000 कोटी रुपये विकासात्मक नेऊ शकलो. हे प्रत्येकाच्या आमच्या मतदारसंघामध्ये आहे. मी असेन, सुर्वे साहेब असतील, मुंडेकर साहेब असतील, सगळ्यांच्या मतदारसंघामध्ये आहे. थोडंफार मंत्रिपदावरनं इकडे तिकडे होऊ शकतं, परंतु या सगळ्यांची समजूत काढून कुटुंब म्हणून आम्ही उद्या परवापासून पुन्हा एकदा जोरदार कामाला लागू आणि शिवसेना आणि महायुतीच्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था कशा येतील यासाठी आम्ही लक्ष देऊ.
उघड उघड सर, उघड उघड बंडाचं जे तुम्हाला इशारा देतात, त्यांच्या संदर्भात काय भूमिका असेल?
ऑडिट करणार, ऑडिट करणार आहे.
त्यांच्यावर कारवाई केली जाईल सातत्याने जर अशी
आजपासूनच ऑडिट करणार.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
पक्षविरोधी भूमिका घेत असतील तर?
कालच शपथविधी झालेला आहे, कालच शपथविधी झाला आहे. त्याच्यामुळं काल शपथविधी होऊन 14 तास फक्त झालेत. त्याच्यामुळं भावना काही असू शकतात, त्या भावना कशा पद्धतीनं बाजूला करायच्या, त्यांच्याशी कशी चर्चा करायची ते आम्ही करू आणि त्यांची नाराजगी असेल तर.